नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जी काही जिल्हा न्यायालयाची भरती आहे दोन हजार तेवीसची, या दोन हजार तेवीसच्या भरतीला दोन हजार अठराच्या काही लॅप लिस्टच्या विद्यार्थ्यांनी याचिका टाकलेली होती आणि या याचिकेमुळे या भरतीला स्टे आलेला होता. खरं तर त्याही विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय मिळणं अपेक्षित होतं, परंतु तसं झालेलं नाही. शेवटी या ठिकाणी कोर्टाचा निर्णय आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की त्या मुलांचं सिलेक्शन झालेलं होतं, परंतु कोरोना अभावी वर्ष वाया गेला आणि त्यामुळे ही सगळी प्रोसेस या ठिकाणी करावी लागली आणि त्यामुळे त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी राहिलेलं आहे. परंतु ती मुलं ज्या वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये गेली आणि याचिका टाकली त्यावेळेला या भरतीला स्टे मिळालेला होता, परंतु सुप्रीम कोर्टाने त्या विद्यार्थ्यांची याचिका फेटाळलेली आहे. त्यामुळे आता जो काही आहे त्या भरतीचा पुढील प्रक्रियेचा भाग आहे तो या ठिकाणी लवकरच सुरू होईल आणि त्यामुळे जे जे विद्यार्थी या ठिकाणी म्हणजे तुमची मुलाखत असेल किंवा जी काही टेस्ट असेल स्किल टेस्ट, या स्किल टेस्टची तुम्ही चांगल्या पद्धतीने तयारी करा, मुलाखतीची तयारी तुम्ही चांगल्या पद्धतीने करा. आता या भरतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे की सुप्रीम कोर्टने काय केलेलं आहे, याचिका या ठिकाणी बघा फेटाळलेली आहे. त्यामुळे भरतीचा मार्ग आता कसा झालेला आहे, मोकळा झालेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही भरती प्रक्रिया या ठिकाणी सुरळीतपणे होईल आणि त्यामुळे तुम्ही पुढील जी काही तुमची तयारी आहे त्या तयारीला लागणं अपेक्षित आहे. तर लवकर तुम्ही जर मुलाखतीस पात्र झाला, आता लवकरच यादी लागेल आणि त्यानुसार आपल्याला कळेल की कोण पात्र कोण अपात्र आहे. परंतु ज्यांना चांगले मार्क्स आहेत त्यांनी ऑलरेडीच मी मागे सांगितले होते की तुम्ही मुलाखतीची चांगल्या पद्धतीने तयारी करा, स्किल टेस्टची चांगल्या पद्धतीने तयारी करा, स्वच्छता चाचणी जी असेल त्याचीही चांगल्या पद्धतीने तयारी करून ठेवा. ही भरती प्रक्रिया लवकरच आता चालू होणार आहे. धन्यवाद.